अ, नमस्कार मित्रांनो, तर आता पाच वाजून छेचाळीस मिनिटं झालेले आहेत सायंकाळचे आणि आज आपण <clears throat> राहिलेले आठ शिल्लक जे झाडं होते फणसचे ते लावलेले आणि नारळाचे जे पाच झाड असे राहिलेले होते शिल्लक त्यांची पण लागवड आज पूर्ण केलेली आहे. चला तर बघूया. नमस्कार मित्रांनो, चला तर बघू शकते आपण आपण जे फणसचे झाडं लावलेत आठ, हा एक आणि तो एक आहे आणि ही दोन नारळाची झाडे. त्या दिवशी बघितलं होतं आपण की ही जे झाडं होते इथपासून तिकडे त्यांची आपण लागवड पूर्ण केली होती आणि काल ही एक दोन तीन चार आणि एक पाच अशी पाच झाडांची लागवड पूर्ण केलेली आहे नारळाच्या. आणि इकडे आज दोन फणसची आणि परत तिकडे लागवड केलेली आहे बाकी उरलेल्या शिल्लक झाडांची. थोड्या वेळाआधी आपण याच एरियामध्ये नागोबाचे दर्शन केलं आहे थोडं, म्हणजे अचानकच पुढं आले होतं ते. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे गवतात दिसत नाहीत. कुठलं साप होतं नक्की माहिती नाही, पण खूप लांब होतं, जवळपास दोन ते अडीच फुटाचं. तर बघू शकता मित्रांनो, हा तिसरा झाड फणसचं. आपण जे आधी लागवड केलेली आहे ते नारळाचे झाड आहे आणि हे ॲपल बोरचं आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि हे एक फणसचे झाड आणि राहिलेली शिल्लक त्या भागात आहेत. इकडे बाजूला नाला आहे, इथून सगळे झाडांमुळे ते झाकलेलं आहे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज आठ आणि ती पाच नारळाची असे एकूण तेरा झाडं लावलेले आहेत. हे एक आणि शेवटचं हे झाड एक. तरी पण मित्रांनो आपण बघू शकता मधोमध एकही झाड लावलेलं नाही, भरपूर जागा शिल्लक आहे यामध्ये. यामध्ये इतर धान्य पिकवण्याचं न पिकवण्याचं कारण म्हणजे मित्रांनो नाला खूप खोल आहे आणि असा पूर्ण भाग वेढलेला आहे नाल्याला, बगीच्याला. त्यामुळे इथून दोन हजार बावीसला खूप मोठा पूर गेलेला होता, मागे सांगितलं होतं मी. आणि दरवर्षी जातो, जवळपास तीन ते चार फुटापर्यंत इथून पाणी वाहतो कंटिन्यू पूर जेव्हा आला तर, खूप पाऊस मुसळधार झाल्यामुळे. त्यामुळे आपण इतर झाडं किंवा इतर पिकं काही लावलं नाही. मागे आपण एक वर्षी तूर पिकवली होती, तर त्यावर्षी पावसाने तर नाही पण माकडांमुळे ते आपल्याकडे तूर एकही शिल्लक राहिलेली नाही, कारण आमच्याकडे माकडं लई आहेत. शेतात काय गावामध्ये घरात आलेल्यावरती सुद्धा जे आपण आजूबाजूला जे झाडं लावतो भाजीपाल्याची ते सुद्धा ठेवत नाहीत, त्याच्यामुळे लई अवघड असतं आमच्याकडे. आणि प्रशासन याकडे पूर्ण दुर्लक्ष क देतोय. आम्ही दोन हजार एकोणवीसला माकडांचे नजर.